नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घाटंजी येथे काँग्रेसच्या प्रचार सभेत गरजले नाना पटोले, भाजपवर केला हल्लाबोल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांचा प्रचाराकरिता आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पंजाबी लॉन जवळील मैदानात सभा घेण्यात आली. या सभेत नाना पटोले, मोघे साहेब, किशोर तिवारी, भारत राठोड, गोपी रेड्डी, बाळू मुनगंटीवार, खाजा बेग मंचावर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत आहे आणि महायुती आणि महायुतीच्या उमेदवारात नवाब मलिक सुद्धा उमेदवार आहेत, ज्यांच्यावर भाजपाने दाऊदशी संबंध असल्याचे आरोप करून जेलमध्ये टाकले होते. सत्तेसाठी भाजप कुख्यात माफिया दाऊदला सुद्धा निवडणुकीमध्ये उभे करू शकतात. त्यास काय सत्ता जिहाद म्हणावे का, असा सवाल नाना पटोले यांनी उपस्थित केला. देवेंद्र फडणवीस यांनी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचे आश्वासन दिले. कपाशीस सुद्धा हमीभावापेक्षा कमी भाव मिळत आहे. यात शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च सुद्धा निघत नाही. भाजप सरकारने शेतकऱ्याची घोर फसवणूक केली असल्याने मतदारांना मतदान करताना सोयाबीन, कापूस डोळ्यासमोर ठेवूनच मतदान करा. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांना मतदान करून विधानसभेत पाठवा. यांना निवडून दिल्याने जनतेचा विकास, जनतेची कामे होतील यावर अधिक भर देऊन विरोधकांनी जनतेच्या न केलेल्या कामाचा पाढा वाचत हल्लाबोल केला. एम के मराठी न्यूज करिता जिल्हा प्रतिनिधी संजय ढवळे, यवतमाळ. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.